घाबरू नको. स्वामी तुझ्या अश्रूंना कधीही आंधळे नसतात, तुझ्या प्रार्थनांना बहिरे नसतात आणि तुझ्या वेदनांसमोर कधीही मौन बाळगत नाहीत. ते पाहतात, ते ऐकतात आणि योग्य क्षणी तुला मुक्त करतात. ते तुला अंधारातून बाहेर काढून स्वतःच्या प्रकाशात घेऊन जातील. तुझी वेदना व्यर्थ नाही. स्वामी तुझ्या आत्म्याला ओळखतात. तुझं हृदय कुठे टेकतं ते जाणतात आणि पुढचा योग्य मार्ग तुला दाखवणार आहेत. कधीकधी तुला जगात एकटं, टाकलेलं वाटतं, पण स्वामी आठवण करून देतात, तू एकटाच नाहीस. प्रत्येक जण आपल्या लढाईतून जातो आणि कधीकधी समाधान दूर वाटतं, तरीही स्वामी सांगतात, तुझं जीवन अत्यंत महत्त्वाचं आहे. तू कारणाने निर्माण झालास आणि ते तुला जिथे पोहोचायचं आहे तिथे नक्की पोहोचवतील. स्वामींची तुझ्यासाठी मोठी योजना आहे. हो, काही क्षणी वाटतं मी पार पडणार नाही, कमकुवत वाटतं, धैर्य हवं असताना भीती वाटते, मन भरून येतं, मदतीची गरज भासते. अशा जगात आनंद जपणं कठीण असतं. पण लक्षात ठेव, स्वामींसोबत तू मजबूत आहेस, तू धैर्यवान आहेस. त्यांच्यावर विश्वास ठेवला की ओझं हलकं होतं आणि लवकरच सगळं चांगल्या दिशेने बदलणार हे मनात पक्कं होतं. स्वामी तुझ्या हृदयात काय सुरू आहे ते जाणतात. जेव्हा उपचाराची गरज असेल, प्रार्थनेत त्यांच्याजवळ ये. स्वामींसाठी अशक्य असं काही नाही. त्यांच्या प्रेमाने आणि सामर्थ्याने ते तुझं आयुष्य कायमचं बदलू शकतात. पावन उपस्थिती दररोज तुझ्यासोबत असते. मग कशाची वाट पाहतोस? स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेव, श्रद्धा ठेव. स्वामी तुझ्या सोबतच आहेत. स्वामी तुझ्यावर कृपा करो. जर तुला वाटत असेल की हा संदेश तुझ्या जीवनात समृद्धी आणि शांती आणू शकतो, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि मनोमन म्हणा, जय स्वामी समर्थ.